नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पोलादपूर तालुक्यातील सात गावं सोळा वाड्यांना पाणी टंचाईची झळ. दोन टँकरद्वारे चार गाव व सहा वाड्यांना पाणी पुरवठा. राज्यात तीव्र उकाडा जाणवत असताना अनेक ठिकाणी पाणी टंचाईने डोके वर काढले आहे. मे महिन्याच्या पहिल्या टप्प्यात पारा पंचेचाळीस अंशाच्या आसपास गेला आहे. त्यातच अनेक ठिकाणी पाणी नसल्याने महिलांसह ग्रामस्थांना पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. पोलादपूर तालुक्यातील सात गाव सोळा वाड्यांनी टँकरसाठी मागणी केली आहे. त्यापैकी दोन टँकरद्वारे चार गाव सहा वाड्यांना मंजुरी देण्यात आली असून प्रत्यक्ष पाणी पुरवठा ये करण्यात येत आहे. असे असले तरी टंचाईग्रस्त गाव व वाड्यांची संख्या लक्षात घेत तातडीने पाणी टंचाईग्रस्त गावांना चोवीस तासात टँकर उपलब्ध करत पाणी पुरवणे गरजेचे बनले आहे. पोलादपूर हा तालुका दुर्गम व ग्रामीण भागांनी व्यापलेला आहे. दरवर्षी पाणी टंचाईवर मात करण्यासाठी लाखो रुपये खर्च करण्यात येत आहेत. मात्र दरवर्षी गावातील वाडी वस्तीवर उन्हाळा दिवसात टँकर हा लागतोच. दोन हजार पंचवीसच्या एप्रिल मेमध्ये तेवीस प्रस्ताव टँकरची मागणीसाठी आले आहेत. त्यापैकी चार गाव अकरा वाड्यांच्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली आहे. यापैकी चार गाव व सहा वाड्यांना पाणी पुरवण्यात येत आहे. एक टँकर सहा हजार व दुसरा टँकर तीन हजार लिटर असे नऊ हजार लिटर पाणी पुरवण्यात येत आहे. उर्वरित मंजूर सहा पाच वाड्यांसह दाखल प्रस्तावांपैकी शिल्लक तीन गावं व पाच वाड्यांना टँकर मिळाले नसल्याने सदरची गावे आजही टँकरच्या प्रतीक्षेत आहेत. आगामी काही दिवसात टंचाईग्रस्त वाड्यांची संख्या वाढत जाणार असल्याने शासनाने लोकप्रतिनिधींनी यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने गावागावात जनजागृतीसह समाजसेवेच्या माध्यमातून व श्रमदान करत जलमंदिर उभारावे, जेणेकरून गावातील नागरिकांना वर्षभर पाणी मिळाले व लाखो रुपयांची बचत होईल. देशात राज्यात असणाऱ्या धरणांमुळे कोट्यवधी नागरिकांच्या पिण्याचे पाणी व ग्रामीण भागात सिंचनाच्या माध्यमातून अन्नधान्याची सोय झाल्या नसल्या सोय झाल्याने त्यांना जलमंदिर म्हटले आहे. महाराष्ट्रात ब्रिटिश राजवटीत बांधलेली शंभर वर्षांपूर्वीची धरणे अजूनही सुस्थितीत आहेत, पण त्यानंतरच्या काळात बांधलेल्या धरणांना अगदी कमी आयुर्मानातच घरघर लागली आहे. पुराच्या पाण्याच्या सोबत वर्षानुवर्ष वाहून येणारा गाळ आणि धरण उभारणीमधील त्रुटींमुळे पाणी गळती वाढली असून यामुळे धरणांचा उपयुक्त साठा काही टक्क्यांनी कमी झाला आहे. यावर मात करण्यासाठी धरणातील गाळ काढत त्यातील लिकेज काढणे क्रमप्राप्त बनले आहे. पोलादपूर तालुक्यातील देवळे धरण पावसाच्या पूर्णपणे भरले भरते, मात्र लिकेज असल्याने उन्हाळ्याच्या दिवसात कोरडे पडत असल्याने अनेक वर्षे या धरणावर असलेल्या गावातील नागरिकांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत होते. काही वर्षांपूर्वी जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून तसेच गावातील ग्रामस्थांनी एकत्र येत नदीपात्रात बांधारे बांधले, पाणी अडवा पाणी जिरवा मोहीम राबवली आहे. त्याचे फलित पाणी टंचाई कमी करण्यावर झाले आहे. मात्र गेल्या काही वर्षात पाणी मोहीम थंडावल्याने पुन्हा पाणी टंचाईने डोके वर काढले असल्याचे विदारक चित्र गावागावात दिसून येत आहे. तालुक्यातील इतर धरणांची कामे गतीने करणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे ग्रामस्थांनी एकत्र येत जलमंदिर उभारणे गरजेचे आहे. आज अनेक संघटना पाण्यासाठी पुढे येत आहेत. नाम फाउंडेशन, जलसंधारण किंवा इतर काही संघटनांसह शासनाच्या योजनांमुळे आगामी काळात पाणी प्रश्न मार्गी लागणार आहे. पोलादपूर तालुक्यातील पावसाचे जास्त प्रमाण पाहता तालुक्यातील कामती, ढवळी, चोळाई आदी नद्या फक्त पावसाळ्यात वाहत असतात. मात्र उन्हाळ्यात नद्या कोरड्या पडत असल्याने या नदीपात्रात असणारे किंवा महापुरात वाहून आलेल्या माती दगडगोट्यांमुळे नद्यांची पात्रांची खोलीही कमी झाल्याने पाणी वाहून जाते. सदरचे पाणी अडवण्यासाठी नदीतील गाळासह दगडगोटे काढणे गरजेचे बनले आहे, जेणेकरून नदीपात्रात वर्षभर पाणी उपलब्ध होईल. मात्र यासाठी शासनाने या विषयाकडे गांभीर्याने पाहणे गरजेचे आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.